मुंबईमध्ये महापौर पदाच्या शर्यतीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या फोडाफोडीच्या राजकारणाला शह देण्याच्या प्रयत्नांचा भाग म्हणून शिवसेना युबीटी आणि भाजप यांच्यामध्ये पडद्याआड चर्चा सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महापौर निवडीवेळी शिवसेना युबीटीचे पासष्ट नगरसेवक अनुपस्थित राहतील अशी योजना आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिवसेनेला ठाकरेंचे नगरसेवक फोडण्याचे प्रयत्न सुरू झाल्यामुळे त्याला उत्तर म्हणून हे पाऊल उचललं जात आहे अशी माहिती मिळते. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये बहुमतासाठी स्पर्धा निर्माण झाली आहे आणि त्यातून फोडाफोडीच्या राजकारणाला शह देण्यासाठी मुंबईमध्ये ही रणनीती आखल्याचं मानलं जात आहे. तर आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुंबईमध्ये महापौर पदाचा त्या शर्यतीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या फोडाफोडीच्या राजकारणास शह देण्याच्या प्रयत्नांचा भाग म्हणून शिवसेना युबीटी आणि भाजप यांच्यामध्ये पडद्याआड चर्चा सुरू झाल्याची माहिती सध्या सूत्रांकडून मिळालेली आहे. तर कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कृष्णात, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
शिवसेना शिंदे गटाला मुंबईत शह देण्यासाठीचा हा एक खेळी मानली जात आहे आणि एक शक्यता वर्तवली जात आहे की महापौर निवडीच्या वेळी भाजपला मदत व्हावी यासाठी शिवसेनेचे सर्व पाच नगरसेवक अनुपस्थित राहतील आणि त्याचा फायदा भाजपला होईल आणि शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर ही कमी करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होणार असल्याची माहिती सध्या मिळते. कारण मुख्यमंत्री मुख्यमंत्री devendra fadnavis आणि uddhav thackeray गटातल्या काही नेत्यांमध्ये अशा प्रकारची चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाचे काही नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला शह देण्याचा प्रयत्न अशा पद्धतीनं ठाकरे गटाकडून केला जाणार आहे.
आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर शिवसेना युबीटी ही भाजपच्या पाठीशी असणार अशी सध्या चर्चा सुरू झालेली आहे. uddhav thackeray आणि फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झाल्याची सुद्धा माहिती मिळते. त्यामुळे शिंदेच्या फोडाफोडीला शह देण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं बोल बोललं जात आहे.
Zee चोवीस तास.